अरे बिलकुल सर, तुम्हाला नाही काही अलग हो सकते क्या?
हा सर, सर.
तर इनसे पूछ लो, मैं दोनों पूछ लो.
सर, सर्व मित्र पक्षांना पण आज बोलवलं होतं. सगळ्यांची चर्चा सुरू आहे. सलग तिसऱ्या दिवशी बैठक सुरू आहे. सगळं काही ठरलंय, फॉर्म्युला ठरलंय आणि
आमचा ठरलंय, काय काळजी करू नका.
कुठपर्यंत ठरलं, म्हणजे कुठपर्यंत आलंय?
काय म्हणजे कुठपर्यंत आले जागा?
आज तुमचे छोटे पार्टनर पण आलेले आहेत, त्यांना काय
काही जाहीर होणार आहेत का आकडे किंवा कुणाला किती जागा?
तेव्हा ज्या अर्थी छोटे पार्टनर आले त्या अर्थी मोठ्या पार्टनरांनी सेटलमेंट केलेली आहे.
भिवंडी विधानसभेमधली एक जागा जिथे समाजवादी पक्षाचा आमदार आहे, खरं तर राष्ट्रवादीतल्या
सिटिंग आमदाराला सिटिंग सीट दिली जाणार, याच्यात कुठलीही शंका नाही. तुम्ही ज्या सीट बद्दल बोलताय ती भिवंडी ईस्ट आहे आणि ईस्ट मध्ये समाजवादी पार्टीचा आमदार आहे, ती अर्थातच सीट त्यांना देणार.
किती जागांचं वाटप अद्याप बाकी आहे?
किती जागांचा
किती जागांचा अजून अद्याप पूर्ण झालेला आहे?
असं जोपर्यंत शेवटचा ही लिस्ट तयार होत नाही तोपर्यंत एक पुढे मागे पुढे मागे होतच राहत.
तरी साधारणतः किती जागा आता पूर्ण झालेल्या आहेत? 250च्या वरती अशा?
250, 200, 200 250च्या आधीमध्ये हा होता.
कधी पर्यंत पूर्ण जागा वाटप डिक्लेअर केलं जाईल? हे त्याची तारीख निश्चित केली आहे का?
तसं माझ्या अंदाजाने दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती यादी जाहीर करून टाकू.
एक लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय की जरांगे पाटील हे शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या सल्ल्यानुसार करतात. निवडणुकीनंतर ते एकत्र येतात.
आणि त्यामुळे राजेश टोपे असो किंवा रोहित पवार, आम्ही त्यांना हरवणार.
आता कसं आहे म्हणजे राज्यामध्ये खूप जण हरवणार ही भाषा वापरायला लागली. आपल्याला काय माहित नाही बाबा हाकेंचे भाग कितपर्यंत जाईल, न बोललेलं बरं.
आणि एक दुसरा या नवीन गव्हर्नमेंटने शिवनेरी बसमध्ये हवाई सुंदरी सारखी सुंदरी बस.
आता बस पहिल्या बसचे पाटे सस्पेन्शन वगैरे व्यवस्थित करा. हवाई सुंदरी हलत नाहीत हवेमध्ये, इथे बसमध्ये ती सुंदरी झालायची.
अजित पवार म्हणतात दिवाळीला 3000 रुपये दिवाळी म्हणजे ओवाळणी म्हणून गिफ्ट देणार लाडक्या बहिणींना.
असं आहे की हे सगळे दिवाळी म्हणजे लगेच 14 दिवसांनी इलेक्शन, ते 3000 पाकिटात द्यायचे, ते 3000 असे द्यायचे, त्याच्यात काय मोठं आहे? यांना मतं विकत घेतल्याशिवाय काय जमणारच नाही आहे. एकीकडे गडकरी साहेब बोलतात की हे याच्यामुळे Maharashtra चं वाटोळं झालंय, आम्ही नाही बोलत, गडकरी साहेब बोलतात कारण का योजना चांगली आहे. पण गडकरी स्वतः म्हणतात की या योजनेमुळे Maharashtra चं काहीच खरं नाही. स्वतः अजितदादा म्हणतायत कुठल्या योजना जर कॅबिनेटमध्ये आल्या की पैसेच नाही द्यायला, याला पैसे कुठून आणायचे? अशी स्वतःच्याच सरकारमध्ये तिजोरीत पैसा नसल्याची खात्री स्वतः अजितदादा देत आहेत. त्यामुळे याच्यात काय बोलायचं आता?
उदय सामंत पण म्हणतात की महिलांनी आम्हाला रिटर्न गिफ्ट द्यावा, आम्ही त्यांना गिफ्ट देतो, तुम्ही आम्हाला पुढच्या महिन्यात रिटर्न गिफ्ट द्या.
म्हणजे तेच आहे ना, मी जे काय म्हटलं ते खोटं आहे का? मी थोड्या स्पष्ट शब्दात म्हटलो की आम्ही तुम्हाला देतोय, तुम्ही आम्हाला द्या. रिटर्न गिफ्टचा अर्थ काय असतो की मी तुला गिफ्ट दिली, तू मला गिफ्ट दे. आता गिफ्ट म्हणजे काय, तर मला मत दे. मी थोडा क्लिअरली बोललो की हे सगळं मतांच्या राजकारणासाठी चालू आहे.
काल आणि आज अमित शाह MUMBAI दौऱ्यावरती होते. त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना असं म्हटले, खचून जाऊ नका.
म्हणजे ह्याचा अर्थ की त्यांना कुठेतरी मनातनं वाटतंय की भाजपचे कार्यकर्ते मनातनं खचलेत. ही म्हणजे हे कारण देणं हे Maharashtra साठी खूप इशारा देणार आहे की भाजप मरगळलेल्या परिस्थितीत भाजपमध्ये एक अवकळ आलेली आहे आणि दोन राज्या म्हणजे दोन प्रमुख राज्यांमध्ये निवडणूक चालू असताना अमित शहांना इथे येऊन बसावं लागतं, हे Maharashtra च्या दृष्टीने खूप मोठा इशारा आहे.
बरं सर, राजकीय प्रश्न आहे. वीर सावरकर यांची स्तुती केली आहे सुशीलकुमार शिंदेंनी आणि ते म्हणतायत की ते विज्ञानवादी आहेत. वीर सावरकरांनी जातीयवाद संपवण्यासाठी केलेल्या कार्याचा मला नेहमीच आदर वाटतो.
प्रत्येकाला आपापली मतं आहेत ना. Social आणि हिस्टॉरिकल अंडरस्टँडिंग हे प्रत्येकाचं समान असेल असं काही सांगता येत नाही.
सर,
हाँ, चलो पूछो.
आप आए थे एनडीए की मीटिंग में, पहली मीटिंग थी.
अरे, आगे ही हूँ भाई.
किती जागांची मागणी तुमच्याकडनं केलेली आहे तुमच्या पक्षाकडनं?
तुम्ही बैठकीत जे सहभागी झालात, तुम्ही समाधानी आहात का चर्चेमध्ये?
ऐसा है कि हमारा सबसे पहला ये है कि महाविकास आघाड़ी मजबूती से लड़ना चाहिए. सीट कम मिले, ज्यादा मिले, उसके ऊपर कोई अलग नहीं होना चाहिए. देश बड़ा है, पार्टी बड़ी नहीं है. पार्टी छोटी हो जाए चलेगा, लेकिन देश बड़ा होना चाहिए. जो लोग देश के संविधान की धज्जियां उड़ा रहे हैं, जो लोग सिर्फ और सिर्फ धर्म के नाम पर लोगों को परेशान कर रहे हैं, ऐसे लोगों को हटाने के लिए समाजवादी पार्टी पूरी ताकत के साथ एमवीए के साथ खड़ी है.
तुमच्याकडनं किती जागांचा प्रस्ताव तुम्ही दिलेला आहे?
अरे अरे, एक हम 12 सीट मांग रहे हैं, लेकिन फिर भी हमारी जो भी सेटलमेंट होगा हम उस पर रहेंगे.
आपकी पार्टी कितनी सीट लड़ने वाली? मुंबईमध्ये किती जागा लढणार आहे? कारण अनुशक्ती जागेवर सुद्धा
अरे, वो कोई चिंता ही नहीं कि जितनी शायद हम पूरी 288 सीट हम लड़ने वाले हैं. महाविकास आघाड़ी हम है, हम सब एक मिलकर लड़ेंगे और सांप्रदायिक शक्ति को हराएंगे.
म्हणजे तुमच्याकडनं आडमुठी भूमिका नसणार आहे याच्यामध्ये?
रोखने वाली भूमिका नहीं रहेगी.
नहीं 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 नहीं, हम जो है ना,
मतलब आड़ा नहीं लगाएंगे आप? आप रुटेंगे नहीं, मतलब नाराज नहीं होंगे कुछ कम ज्यादा हुआ?
अरे हम नाराज, हम इसके पर नाराज होंगे? हम खुश होंगे जब हम सांप्रदायिक शक्तियों को हराएंगे. हमने कहा ना कि पार्टी छोटी हो जाए चलेगा, ये जवाब मिल गया पहले आपको. पार्टी छोटी चलेगा लेकिन देश बड़ा होना चाहिए. लोगों को, सारी पार्टियों को, मैं महाविकास आघाड़ी में जितने लोग हैं, मैं सबसे निवेदन करना चाहता हूं कि कोई भी सीट के ऊपर झगड़ा मत करो, सब मिलकर लड़ो. सब 288 सीट सब अपनी समझो और मेहनत करो. सब सेकुलरिज्म का प्रचार लहराओ और चुन कराओ.
अबू आझमी यांचे चिरंजीव देखील विधानसभेच्या निवडणुकीत असतील
नहीं नहीं,
नाही नाही,
चर्चा आहे.
वो बिजनेस कर रहा है, बस बाप काफी है.
आजमी साहब, अजित पवार कह रहे हैं कि मैं मेरी पार्टी में जितनी भी सीटें मिलेंगी 10% आप मुसलमानों को उम्मीदवार बनाऊंगा, टिकट दूंगा.
असली चेहरा है कि नकली चेहरा है? अब ऐसा मुझे बता दो कि मुसलमानों को टिकट देंगे और वो बीजेपी के साथ हैं तो मुसलमान वोट देगा क्या उनको? उनकी गलत फहमी है. वो समझते होंगे कि अभी ये उनकी पार्टी का एक आदमी है, उसने कहा कि 5 करोड़ रुपया दूंगा खड़े हो जाओ, 5 करोड़ दूंगा खड़े हो, आदमी ढूंढ रहा है. वो लोग कह रहे हैं कि हम टिकट मांग रहे हैं कांग्रेस से, हमें मिला तो लड़ेंगे, नहीं तो नहीं लड़ेंगे. आप भूल जाओ कि हम आपकी पार्टी से लड़ेंगे, हमको 5 करोड़ नहीं 50 करोड़ भी दोगे तो आप पार्टी से नहीं लड़ेंगे.
नहीं, लेकिन
और सेकुलर वोट नहीं मिलेगा, अजित पवार साहब को अच्छी तरह मालूम है.
नहीं, लेकिन उनके ही मित्र पक्ष के जो नेता है वो कहते हैं कि हम मस्जिद में चुन चुन के मारेंगे, तो इस विधान को कैसे देखते हैं?
इसीलिए
विरोधाभास है.
वोट दिया.
इसीलिए तो हम कह रहे हैं, महाविकास आघाड़ी को मजबूत करके चुन कर आएंगे, एक एक को जेल भेजेंगे.
MUMBAI में सब अजित पवार जो है, सब अपने जो उम्मीदवार है, वो सब मुस्लिम देने वाली की चर्चा अभी चालू है. 10% वोट सीटें देने का उन्होंने लोगों में जाके बोला भी है.
इतनी मोहब्बत कहाँ से आ?
थोडे पुढे ये बस काय.
हे कोल्ड प्लेच्या माध्यमातनं इथल्या तरुणांना कसं मूर्ख बनवलं जातं ह्याचा एक मोठा स्कॅम समोर आलाय. 10 मिनिटात 1.5 लाख तिकीटं विकली जातात आणि त्याच्यावरती कोणीही बोलायला तयार नाही. ही दुःखदायी बाब आहे. Maharashtra तल्या नाही तर देशातली लहान पोरं पोरी आपल्या लॅपटॉपवर तासन तास लाईन लावून बसली होती, काही झालं नाही. आता कानावर गोष्ट अशी येते की ती काही इंडिपेंडेंट साईट्स आहेत, त्या इंडिपेंडंट साईट्सवरनं तिकीटं विकली गेली. त्या इंडिपेंडंट साईट्सला तिकीटं दिली कोणी? ह्याच्यावर सगळ्यावरच एक SIT बसली पाहिजे, SITने चौकशी केली पाहिजे आणि पुढे हे होणार नाही. तिकीटं जर एका विक्रेत्याला दिली असतील तर त्याच विक्रेत्याने विकली पाहिजेत. हा कुठला खेळ आहे की नाही नाही, वो प्रायव्हेट जो साईट से उन्होंने बेच डाली, त्यांना कशी त्याची परवानगी मिळाली? त्यामुळे हा सगळा फ्रॉड आहे आणि हा फ्रॉड उघडकीस आला पाहिजे. कारण का ह्याच्यानी कालांतराने आता फक्त अशीच तिकीटं विकली जातील, ऑन the site तिकीटं विकलीच जाणार नाहीत. मग ऑन the site तिकीटं विकली जाणार नसतील तर 2,500चे तिकीट 3 लाखाला मुंबईत विकलं जात आहे. ही शोकांतिका आहे. तरुण पोरं पोरी खूप मनाने आम्हाला शोला जायचंय, आम्हाला शोला जायचंय असे गडगाणगात बसली आहेत, पण दुर्दैवाने त्या पोरांच्या हातात काहीच पडत नाही.
सर, पण याने देशाची प्रतिमा पण तर डागाळते.
नाही नाही, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर होय डागाळते ना. म्हणजे Coldplay is international brand, brand आणि बँड, तो इंटरनॅशनल ब्रँड आहे आणि त्याच्या बाबतीत इथे असं होतंय म्हटल्यावरती म्हणजे जगाच्या पाठीवरती लाच गेली ना की कोल्डप्लेची तिकीटं 3 लाखाला विकली जात आहेत. हे शोभणारी गोष्ट नाही. म्हणजे देशामध्ये गरिबांनी चांगलं काही पाहूच नाही, ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनीच मजा करावी असं त्याचे संकेत आहेत.
स्कॅम होतोय का कुठे?
हा स्कॅमच आहे, हा स्कॅम आहे. 1.5 लाख तिकीट 3 लाखांनी विकली गेली, जी 2 आणि अडीच हजाराची आहेत. कॅल्क्युलेशन मारा, किती आहे स्कॅम.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कोल्ड प्ले के जो टिकट है उसकी ब्लैक मार्केटिंग चल रही है, क्या कहना चाहिए?
देखो, ऐसा है कि बुकमाई शो के पास ये टिकटें बेचने के लिए दिया था. लोग यानी यहाँ की जो तरुणाई है, यहाँ के जो यंग बच्चे हैं, एक कोल्डप्ले के बारे में उनके लिए उनका बहुत आकर्षण है उसके बारे में. अब बेचारे 6-6 7-7 घंटे कंप्यूटर पे बैठे, लैपटॉप पे बैठे, नंबर ही नहीं आ रहा है. और फिर बाद में पता चलता है कि फुल हो गया 10 मिनट में, और मार्केट में टिकट बेचे जा रहे हैं 2.5 लाख, 3 लाख, 3.5 लाख, 4 लाख में. ये क्या है भाई? प्राइवेट एजेंसीज, प्राइवेट साइट्स है, वो साइट्स पे टिकट मिल रही है. कहाँ से ये साइट्स पे टिकट जा रही है? सरकार ने इसके ऊपर कुछ कानून लाना जरा जरूरी है. सरकार ने इसके ऊपर खाली वो बुक माई शो वालों को EOW में बिठा करके बुला करके ऐसा कुछ नहीं है. क्या होगा बुला करके? कुछ नहीं होगा. क्या केस करोगे आप बुक माई शो के ऊपर? कुछ नहीं, 50 टिकट 100 टिकट जरा भेज देना हमारे पास, इतना ही होगा.
बुक माई शो के CEO कहीं ना कहीं पॉलिटिकल लीडर्स को भी मिल रहा है, ऐसी खबरें.
तो क्यों मिल रहा है? अगर उनका इसमें कोई सहभागी नहीं है तो क्यों मिल रहा है पॉलिटिकल लीडर्स को? मैं बोल रहा हूं ना साहब, 200 तिकीट भेज देता हूं. अच्छा 200 ठीक है, ए तुला किती रे, तुला किती, खत्म. कोल्ड प्ले नाम ही अच्छा है ना, कोल्ड प्ले, वो फ्रीजर में चला जाएगा और कोल्ड हो जाएगा.
काय लॉजिक?
सहयोगी दल जो है वो भी आए थे, क्या किस तरह से बातचीत हुई, किस तरह?
अरे अभी जिस तरीके से अबू हाशिम आजमी साहब ने आपसे बात की, क्या आपको लगता नहीं था उनके चेहरे को देख के कि खुशी का माहौल है?
नहीं, सीट शेयरिंग को लेकर कहाँ तक बात आगे बढ़ गई है, कब तक खत्म होगा ये?
सब आगे बढ़ रही है. अभी छोटी पार्टी इतनी खुशी से बाहर जा रही है, उससे अंदाजा लगाइए कि रूम में क्या हो रहा है.
जी, दूसरी बात की अजित पवार कह रहे कि उनकी पार्टी भी अब मुस्लिमों को 10% सीटें देगी, जितनी भी सीटें मिलेगी।
देखो ऐसा है, साथ किसके हो बात उसके बारे में होगी, आप साथ किसके हो उसके बारे में बात होगी ना. तो आपका साथीदार कौन है ये सबको मालूम है.
फायदा नहीं होगा आपको लगता है कि बीजेपी के साथ रहेंगे तो?
अभी बीजेपी को साथ में लेने से यहाँ का सेक्युलर, यहाँ का हिंदू सेक्युलर, यहाँ का टोटल सेक्युलर फैब्रिक के साथ जो खड़े हैं वो नहीं खड़े हैं. और ये जो वोट जिहाद और ये जो बातें कर रहे हैं ना, ये उन पे अंग पे जाने वाले. ये वोट जिहाद हुआ ऐसा बोलना संविधान के खिलाफ है. मतदान सबका एक अधिकार और हक है. मैं साहब सिर्फ सवाल पूछना चाहता हूं, आप अयोध्या में हारे कैसे? वहां मुसलमान कितनी संख्या है? आपकी 60 सीटें कम हुई, ये कैसी हुई? ये किसने कम की? यहाँ का जो अमन पसंद हिंदू है, याद रखिए मेरी ये बात, यहाँ का जो अमन पसंद हिंदू है वो जाग उठा है कि धर्म के राजनीति पे ये देश तोड़ना चाहते हैं. इसलिए तो Maharashtra छोड़ो, उत्तर प्रदेश में साफ हो गया. अयोध्या जैसे सीट पे जो ओपन सीट है, वहां अवधेश प्रसाद शेड्यूल कास्ट का कैंडिडेट चुन के आता है. यानी ये सोचिए कि हिंदुओं की मानसिकता कितनी बदल गई. ये जो सोचते हैं क्या ना, हिंदू का सात बार हम लिखेंगे, नहीं, हिंदू बहुत सोच रहा है कि क्या हो रहा है इस देश में, क्योंकि ये झगड़े फसाद से देश आगे नहीं बढ़ेगा.
आव्हाड साहब, रात में अनंत अंबानी जो है उद्धव जी से मिले, फिर मुख्यमंत्री से भी मिले, गृह मंत्री भी यहाँ थे. अटकलें बहुत लगाई जा रही कि क्या कोई पॉलिटिकल समीकरण को लेकर बैठक हो सकती है.
देखो, मैं ना आनंद अंबानी को जानता हूँ, ना मैं उनसे कभी मिला हूँ. इन बड़े बड़े व्यक्तियों का क्या रहता है समीकरण, ये भी मुझे पता नहीं. एक गरीब आदमी को आप अंबानी की बातें पूछ रही है, ऐसा मत करो यार, मैं नहीं जानता हूँ अंबानी.
लापता लेडीज.
चर्चा जागा वाटपाचं सगळं सूत्र ठरलंय का?
आम्ही निवडणुकीची रणनीतीचं काम सुरू झालेलं आहे आणि जागा वाटपाची पण चाललेली आहे. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सांगितलं आणि आज आता आमचे जे मित्र पक्ष आहेत, कम्युनिस्ट आहेत, समाजवादी आहे, या सगळ्या पक्षांच्या प्रमुखाशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे ही सध्या पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये अजून आम्ही बसू आणि आमचा प्रयत्न आहे की दसऱ्यापर्यंत हे असं पूर्ण नेता येईल. त्यामुळे त्यासाठी ह्या प्रक्रिया सुरू आहे.
किती जागांचा तिढा अद्याप कायम आहे तुमच्याकडे?
विदर्भामध्ये
क्रीडाच नाही, 288 लढायचे आहेत.
विदर्भामध्ये काँग्रेसचा मोठा भाऊ असणार का?
ते आता आम्ही त्यांच्याशी चर्चा चालू झालेली आहे. त्यामुळे त्यांच्या समजून त्यांना त्या पद्धतीचं मेरिटच्या आधारावर निर्णय घेतले जातात.
विदर्भामध्ये काँग्रेसचा मोठा भाऊ असेल.
आम्ही सगळीकडेच महाविकास आघाडी मोठा भाऊ राहणार आहे.
हिंदी नाना, हिंदी में.
पण विदर्भातल्या जागांचा प्रश्न सुटलाय? विदर्भातल्या जागांचा प्रश्न सुटलाय?
सगळीकडेच म्हटलं ना, आम्ही 288 जागेवर आम्ही सगळे लढणार आहोत.
ना हिंदी मध्ये
त्याच्यामुळे आमचा प्रश्न विदर्भ किंवा पश्चिम Maharashtra नाही आणि त्यामुळे हे सगळे वाद कुठंच नाही, वाद ते
ना इकडे ना
आमच्या विरोधकांमध्ये आहे.
ना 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 ना.
लापता लेडीज
दसऱ्यानंतर यादी येणार.
सावरकर यांची स्तुती केली.
दसऱ्यानंतर यादी येणार.
सुशील कुमार शिंदे यांनी सावरकरांची स्तुती केली.
मी काय बोलले तर मला माहिती नाही. हा,
दसऱ्यानंतर यादी येणार.
लापता लेडीज तुम्ही कॅम्पेन चालू केलंय. सत्ताधारी असं म्हणतायत की लाडकी बहीण योजनेला बदनाम करण्याचं कटकारस्थान तुमच्याकडे चालू झालं.
आम्ही आरोप नाही केला, वस्तुस्थिती मांडलेली आहे. सरकार आहे, त्यांनी राज्यात किती आणि विधानसभेत प्रश्न विचारलेला आहे. आम्ही हे काही आता लाडकी बहीण आली म्हणून आम्ही विचारला असा प्रश्न नाही आहे. चोराच्या मनात चांदण्या हे सरकारच मताच्या राजकारणासाठी कुठल्याही लेवलवर जाऊ शकतं या सरकारने अनेकदा दाखवलेलं आहे. पण जे काही आम्ही विधानसभेत प्रश्न विचारले ते अनुत्तरित आहेत. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला बेपत्ता झालेल्या आहेत, ते सरकारने पण मान्य केलेलं आहे विधानसभेच्या रेकॉर्डला. त्याच्यामुळे त्या योजनेला बदनाम करायसाठी नाही, यांच्या मनात असं आहे की आम्ही काहीच केलं नाही, आम्ही Maharashtra लुटला, बहिणींना लुटलं, शेतकऱ्याला लुटलं, तरुणांना लुटलं, गरीबाला बर्बाद केलं आणि त्याच्यामुळे एक योजना घेऊन असं जे भटकतात आहेत हे लोक आपल्या भाषेमध्ये, त्यांना आता त्याच्यातही काही नाही. बहिणींनी आता यांना उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. आम्हाला थोडे दिले आणि महागाई वाढून आमच्याकडून लुटायला सुरुवात तुम्ही केली, असं उत्तर आता बहिणी द्यायला सुरुवात झालेली आहे. दाजीचं काय, आमच्या मुलांचं काय, ह्या प्रश्न आता लाडक्या बहिणी विचारायला लागलेला आहे. त्यामुळे यांचं फेल्युअर विरोधकांवर टाकायचं हा प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न सत्तेमध्ये लोक करतात.
नाही, पण 3000 रुपये दिवाळीमध्ये देणार असं अजितदादा म्हणतात, दिवाळीची ओवाळणी म्हणून बहिणींना देणार.
मला हे कळत नाही, तुम्ही तेलावर, खायच्या तेलावर 135 रुपये भाव वाढवले, तुम्ही सगळ्या गोष्टीची महागाई वाढवली, तर बहिणीच्या खिशातून किती पैसे काढले त्याचं उत्तर अर्थमंत्र्यांनी द्यावं. म्हणजे तुम्ही 1 रुपया देता आणि 10 रुपये बहिणीकडून काढतात आहे, त्या बहिणीला कळतं ना. तुम्ही बहिणींना जे काही लॉलीपॉप देण्याचा प्रयत्न करताय त्याच्यात हेच उलट फसतात आहे. आणि गडकरींनी यांच्याबद्दल सांगितलंच आहे, ते भाजपचे नेते आहेत, या सरकारचा एक भाग आहे, त्यामुळे गडकरी स्वतः बोलले त्यांच्या योजनांच्या बद्दल. त्याच्यामुळे यांची हालत काय यांच्याच पक्षातली लोक सांगतात आहेत. त्याच्यामुळे यांनी किती आपली पाठ आपल्या हाताने ठोकली तरी आता काही तथ्य नाही, यांच्या हातून सगळे निघालं. Maharashtra च्या जनतेने यांना घरी पाठवण्याचा निर्णय केलेला आहे. हे किती सोंग करतील, किती जनतेची आज लूट करायचं जाहिरातबाजीमध्ये यांनी करावं, कारण की यांना थांबवू शकत नाही. यांनी बेश्रमी हातात घेतलेली आहे आणि एकीकडे लूट जी माजवलेली आहे जनतेची महागाईच्या रूपानं, त्यामुळे जनता यांना आता घरी पाठवण्यासाठी तयार बसलेली आहे, फक्त निवडणुकीची वाट पाहत आहे.
बीडमध्ये उदय सामंत यांनी
नाना, हिंदी में, हिंदी में ना,
नाना,
बहिणींमध्ये रिटर्न
हिंदी में, हिंदी में.
अब आज के बैठक में आपने छोटे सहयोग नाना, लापता लेडीज क्या कैंपेन चलाने वाले हैं?
गिफ्ट मागितलंय. मध्ये याकडे कसं पाहता? एक कॅबिनेट मंत्री अशा पद्धतीने जर विधान करत असतील.
सरकार लाडली बहन योजना को लेकर प्रचार कर रही है, लेकिन आप लापता लेडीज की कैंपेन करने वाले हैं।
नहीं, हमने देखो, हमने विधानसभा में ये प्रश्न हमने उठाया था और विधानसभा में गृह मंत्री ने खुद कहा कि Maharashtra में लापता महिला है, उसके हम लोग अभी भी जांच चल रही है। अभी तक सरकार ने उसके बारे में बोला नहीं है। रिकॉर्ड पे विधानसभा के हमने कोई आरोप नहीं किया है, ये वस्तुस्थिति रखा है। हमारे पास जो रिपोर्ट है उस आधार पर Maharashtra में 64,000 महिलाएं वो लापता है। सरकार अगर इस तरह की बहनाओं की अगर चिंता ये सरकार को नहीं है, ये महिला कहाँ पर है इसकी खबर भी अगर सरकार को नहीं है, तो ये सरकार महिला Maharashtra में किस तरह की असुरक्षितता है, छोटे लड़कियों की क्या असुरक्षितता है, इसके बारे में सरकार चिंतित नहीं है और वोट की राजनीति करते समय में उसी बहना को लाडली बहना बोलते होंगे, तो ये सरकार वोट की राजनीति कर रही है, ये स्पष्ट है।
एक आखिरी सवाल कि अनंत अंबानी कल जो है मुख्यमंत्री से भी मिले, उद्धव जी से भी मिले।
देखो, वो लोग किससे मिले, क्या मिले, क्योंकि उद्योगपति की सरकारें हैं, उद्योगपति मिलेंगे इनको, गरीब आदमी तो नहीं मिलेगा। कल आपने देखा होगा कि सोयाबीन का किसान, उसके सोयाबीन को दाम नहीं मिलता करके वो कल मंत्रालय के सामने में सोयाबीन डाल के गया है, उसकी चर्चा होना चाहिए। लेकिन ये सरकार उद्योगपतियों की सरकार है तो उद्योगपति इनको मिलेंगे। जो किसान आज उसके फसल को दाम नहीं मिलता, उससे ये सरकार से बात करने को भी सरकार शर्माती है, सरकार को किसानों के पसीने की बदबू आती है और इसलिए जो उद्योगपति है उनसे ये लोग मिलेंगे, किसान और गरीब से थोड़ी मिलेंगे।
साहेब, उदय सामंत यांनी महिलांकडे रिटर्न गिफ्ट मागितले. आम्ही तुम्हाला गिफ्ट दिले, तुम्ही आम्हाला पुढच्या महिन्यात रिटर्न गिफ्ट द्या असं म्हणतात.
हे मताचं राजकारण करतात आहे. बहिणीला दिलेलं पण त्याला महागाई वाढवली आणि बहिणीकडून जास्त लुटलं, त्याचं उत्तर या लोकांना निवडणुकीत द्यावं लागेल. आणि बहिणी यांना असं गिफ्ट देणार आहे की हे सत्तेचा जो माज या लोकांना आलेला आहे, हा माज यांना सत्तेतून उतरवून बहिणी उतरवणार आहे. ही परिस्थिती आज Maharashtra त आहे.
नानाजी.